नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण निरीक्षण तंत्राचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्यापैकी गैरसहभागी निरीक्षण आणि त्याच पद्धतीने व्यक्तिनिष्ठ आणि वस्तुनिष्ठ निरीक्षण या प्रकाराबद्दल आपण सविस्तर माहिती घेतली. मित्रांनो, आजच्या भागात आपण निरीक्षण तंत्राचं पुढचं जे काही प्रकार आहेत ते प्रकारांबद्दल माहिती घेऊया. त्यात आहे स्ट्रक्चर ऑब्झर्वेशन किंवा त्याला संरचित निरीक्षण असं म्हटलं जातं. आता ज्या वेळेला अशा प्रकारचं निरीक्षण करायचं असतं त्यावेळेला कोणत्या घटनेचं किंवा तुम्हाला कोणत्या भागाचं किंवा कोणत्या क्षेत्राचं निरीक्षण करायचं असतं हे काय करत असतं, ते स्पष्ट करत असतं. म्हणजे संरचित असतं, ते स्ट्रक्चर असतं. तिथे कुठल्याही प्रकारचा वेगळा निर्णय आपल्याला घेता येत नाही. अगोदरच त्याची संरचना आपण काय करत असतो, तयार करून ठेवत असतो. शिवाय ज्या भागाचं किंवा ज्या ठिकाणाचं निरीक्षण करायचं असेल किंवा ज्या व्यक्तीचं आपल्याला निरीक्षण करायचं असेल, ज्या संस्थेचं आपल्याला निरीक्षण करायचं असेल तर त्या निरीक्षणाच्या साठी आपण वेळ, स्थान, व्यक्ती किंवा ते ठिकाण याची काय करत असतो, निश्चिती अगोदरच करून ठेवत असतो. म्हणजे सर्व प्री प्लॅन आपण इथे करत असतो. शिवाय यामुळे महत्त्वाचा फायदा काय होतो की तुम्ही ह्या सगळ्या प्रकारचं नियोजन केलेलं असल्यामुळे ज्या घटनांचं तुम्हाला निरीक्षण करायचं आहे किंवा ज्या दोन बाबींचं तुम्हाला निरीक्षण करायचं आहे तर त्यांचा नेमका एकमेकांशी संबंध काय आहे या दृष्टिकोनातून तुम्हाला त्याचं एकत्रित दस्तऐवजीकरण असेल किंवा त्याचं डॉक्युमेंटेशन आपण त्याला म्हणत असतो तर त्या अनुषंगाने एकत्रितरित्या आपल्याला करता येतं आणि त्या दृष्टीने पुढची पावलं जी आहेत ती काय करता येतात, आपल्याला उचलता येतात. शिवाय ज्या ठिकाणी आपण ह्या सगळ्या नोंदी करायच्या असतात तर त्या नोंदी ज्या आहेत त्या घडलेल्या घटनांच्या नोंदी आपल्याला काय करता येतात, व्यवस्थितशीरपणे करता येतात. कारण तुम्ही वेळ, स्थान, ठिकाण हे सगळं निश्चित केलेलं असतं आणि त्यावेळेला तुम्ही तिथे जात असल्यामुळे नोंदीही तुमच्या स्पष्टपणे काय होत असतात, घेतल्या जातात. म्हणजे इथे सगळं व्यवस्थितशीर फ्रेमवर्क जे आहे ते तुम्ही तयार करून ठेवलेलं असतं. अशा प्रकारच्या निरीक्षणाला आपण काय म्हणत असतो, संरचित निरीक्षण असं म्हणत असतो. पुढचा प्रकार जो आहे तो आहे असंरचित निरीक्षण म्हणजे अनस्ट्रक्चर्ड ऑब्झर्वेशन. इथे आता तुमच्या लक्षात आलं असेल की इथे कुठल्याही प्रकारचा आपण प्री प्लॅन करत नाही आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही हे निरीक्षण जे आहे हे निरीक्षण सर्वसाधारणतः नैसर्गिक दृष्टिकोनातून किंवा नैसर्गिक पद्धतीने केलं जातं. म्हणजे असं सहज ठरवून नाही केलं जात की हे बघायचं आहे, ते बघायचं आहे किंवा अशा प्रकारच्या नोंदी घ्यायच्या आहेत, असं काही ठरलेलं नसतं. नैसर्गिकरित्या तुम्हाला जे जे काही दिसेल त्या त्या घटनांच्या तुम्ही नोंदी करत असतात आणि त्या दृष्टिकोनातून त्याचं दस्तऐवजीकरण करण्याचा प्रयत्न करत असतात. या ठिकाणी काय आहे की महत्त्वाचा उद्देश जो आहे तर वर्तणुकीशी संबंधित घटनांचा आणि त्या अनुषंगाने त्याचा थेट जो काही संबंध आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही निरीक्षण करत असतात. म्हणजे समजा एखाद्या विद्यार्थ्याचा असेल किंवा एकूणच विद्यार्थी गटाचा असेल, तुम्हाला वर्तनाचा जर अभ्यास करायचा असेल किंवा शिस्तीचा जर अभ्यास करायचा असेल किंवा अभ्यास सवयींचा जर अभ्यास करायचा असेल तर मात्र तुम्ही अनैसर्गिकरित्या काय करत असता, सॉरी नैसर्गिकरित्या काय करत असतात, निरीक्षण करत असतात. म्हणजे ते नेमके कसे वागतात, कसे बोलतात किंवा त्यांना कशा पद्धतीने ते एकमेकांशी वर्तन करत असतात, या सगळ्या बाबी तुम्ही काय करत असतात, अगदी सहजपणे त्याला न कळत असं तुम्ही काय करत असतात, त्याच्या नोंदी ह्या घेत असतात. शिवाय कोणतीही परिस्थिती किंवा रचना त्याच्यावर तुम्ही लादत नाही किंवा कोणतंही तुमचं त्याच्यावर बर्डन वगैरे नसतं आणि कुठल्याही प्रकारचं त्या अनुषंगाने असं आपण म्हणूया की कुठल्याही प्रकारचं आपल्याला जास्तीचं त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं न लादता आपण वास्तविकपणे आणि गुंतागुंतीचं विश्लेषण इथे काय करत असतो, करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे अगदी सहजगत्या तुम्ही काय करत असतात, या पद्धतीने निरीक्षण करत असतात. पण इथे कुठल्याही प्रकारची रचना तुम्ही करत नाहीये, पूर्व प्लॅनिंग तुम्ही करत नाहीये. याच्यामुळे पण बऱ्याच वेळेला काय होत असतं की नेमकं आपल्याला कशाचं काय म्हणजे नोंदी घ्यायच्या आहेत याचंही आपल्याला विसर पडायला होतो आणि मग कधी कुठेतरी विस्कळीतपणासुद्धा येण्याची काय येत असते, शक्यताही येत असते. म्हणजे अशा पद्धतीने हे संरचित आणि असंरचित निरीक्षण पद्धती जी आहे, म्हणजे इथे सुद्धा विषय तुमचा नेमका काय आहे त्या दृष्टिकोनातून जर दोघांची गरज असेल तर दोन्ही प्रकारचे निरीक्षणांचा तुम्ही वापर करू शकता किंवा त्यापैकी एका कुठल्या तरी पद्धतीचा वापर हा करू शकता आहात. अशा रीतीने मित्रांनो, आता आपण संरचित आणि असंरचित निरीक्षण प्रकार जो आहे या प्रकाराबद्दल माहिती घेतली. म्हणजे इथे पूर्व प्लॅन केलेलं निरीक्षण आणि कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग न करता केलेलं निरीक्षण असे दोन फरक मात्र तुमच्या लक्षात आले असतील. पुढील भागात आपण निरीक्षणाचे उर्वरित जे प्रकार आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.